अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असं स्तोत्र म्हणजे आहे शिवतांडव स्तोत्र. तर हे शिवतांडव स्तोत्र याची रचना कशी झाली, त्याचे तथ्य काय आहेत, त्या स्तोत्र पठणाचे फायदे काय आहेत, चला तर मग जाणून घेऊया. तर शिवतांडव स्तोत्र हा एक नृत्य प्रकार म्हणून प्रचलित आहे. आपल्या सर्वांना शिवतांडव स्तोत्र माहीत आहे, परंतु त्यामागे पौराणिक कथा काय आहे, तथ्य काय आहे ते जाणून घ्या. तर शिवतांडव स्तोत्राची रचना हे रावणाने त्यांचे आराध्य दैवत भगवान शिव यांची स्तुती करण्यासाठी केली आहे. म्हणजेच काय, तर शिवतांडव स्तोत्र हे शिवस्तुती आहे, जी की रावणाने रचलेली आहे.
शिवतांडव स्तोत्रमध्ये जटाधारी, गळ्यात सर्पमाला व रुंडमाला धारण करणाऱ्या शंकराच्या रौद्र स्वरूपाचे व त्यांच्या तांडवचे उत्कृष्ट असे वर्णन केलेले आहे. विशेषतः डमरूनाद व कपाळावर धगधगणाऱ्या त्यांच्या तेजाचे जे वर्णन आहे ते अत्यंत सजीव आहे. संपूर्ण स्तोत्र तालात म्हणताना अंगी स्फुरण चढते. तर मग चला पाहूया याची पौराणिक कथा काय आहे. तर दशानन म्हणजेच आज आपण त्यांना रावण म्हणून ओळखतो, तर याने कुबेरचे वाहन पुष्पक विमान याच्यावर अधिपत्य स्थापित केले होते. एका दिवशी दशानन पुष्पक विमानात स्वार होऊन शारवनच्या दिशेने जाऊ लागला, परंतु एका पर्वताच्या जवळ जाताना पुष्पक विमानाची गती हळू झाली. अचानक गती कमी हळू झाल्याने दशानन याला आश्चर्य वाटले. त्या क्षणी त्याची नजर समोर असलेल्या विशालकाय अशा नंदेश्वरवर गेली. नंदेश्वराने दशानन याला परतून जाण्यासाठी चेतावणी दिली, परंतु कुबेरचे वाहक पुष्पक याच्यावर नियंत्रण मिळवल्यामुळे त्या दशाननाची अहंकार खूप वाढली होते. मग त्यामुळे त्यांनी त्या क्षणी त्याच्या नजर समोर असलेल्या ज्या पर्वतामुळे आपल्या विमानाची गती कमी झाली, मी त्या पर्वताचे संपूर्ण नाश करेल असे अहंकारी उत्तर त्यांनी दिले. आणि क्षणाचाही विलंब न करता त्याने आपले दोन्ही हात त्या पर्वताच्या पायथ्याशी घालून तो पर्वताचा पाया हलवण्याचा प्रयत्न करू लागला. नंतर मग भगवान शिव यांनी ध्यानस्थ असलेल्या रूपातून बाहेर येऊन पर्वतावरूनच फक्त त्यांचा पायाचा अंगठा खाली ठेवला आणि त्या पायाच्या अंगठ्याच्या शक्तीने त्यांनी त्या पर्वताला स्थिर केले. परंतु त्यामुळे दशानन याचे दोन्ही हात त्या पर्वताखाली दबले गेले, ज्यामुळे त्या दशाननाला अत्यंत पीडा व वेदना होऊ लागल्या. क्रोध आणि अत्यंत वेदनेमुळे दशानन भयानक जोरात गर्जना करू लागला आणि त्या क्षणी दशानन यांनी त्यांचे आराध्य दैवत शिव यांना मनवण्यासाठी त्यांची स्तुती करण्यास सुरू केली.
त्यांची स्तुती करताना त्यांनी जे काही वर्णन केले आहे, भगवान शिवांचे जे काही वर्णन केले आहे त्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले. त्यांच्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी दशानन यांना क्षमादान दिले. सामवेदामध्ये उल्लेख असलेल्या शिवस्तुतीसाठी ज्या श्लोकाचे गायन केले होते ते श्लोक म्हणजे शिवतांडव स्तोत्र म्हणून ओळखले जातात. स्तोत्र पठणाचे बरेच असे फायदे आहेत. धार्मिक मान्यतेनुसार जो भक्त शिवतांडव स्तोत्राची पठण भक्ती भावाने तसेच पूर्ण मनाने करेल त्याच्याकडे कधीही धनसंपत्तीची कमी होत नाही. शिवतांडव स्तोत्र पठण केल्याने भगवान शिव यांची कृपा प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण स्वतंत्रपणे केल्याने भगवान शंकराची अपार कृपा प्राप्त होते, तसेच जीवनातील सर्व संकटे संपतात. त्याचवेळी जर तुमच्या कोणत्याही कामात वारंवार अडथळे येत असतील आणि तुम्हाला यश मिळत नसेल तर या स्तोत्राचा नियमित पाठ करा, त्यामुळे प्रत्येक कामात यश भेटेल. असा विश्वास आहे की ज्या लोकांचा आत्मविश्वास कमकुवत आहे त्यांनी नियमितपणे शिवतांडव स्तोत्राचे पठण केले तर त्यांचे सकारात्मक परिणाम दिसून येतील, तसेच त्यांचे मनोबलही मजबूत होते. शिवतांडव स्तोत्राचा नित्यपठण केल्याने जीवनातील दुःख, चिंता, विविध प्रकारची भीती, ग्रहदोष इत्यादींपासून लवकर मुक्ती मिळते आणि भगवान शिवची कृपा प्राप्त होते. रोज शिवतांडव स्तोत्र पठण केल्याने माणसाच्या मोठ्या समस्याही दूर होतात असे शास्त्रात सांगितलेले आहेत. त्या व्यतिरिक्त ज्यांना कुणाला वाईट शक्तींचा त्रास, बाहेरची बाधा, तंत्रमंत्राचा त्रास असेल तर अशा व्यक्तीने दररोज शिवतांडव स्तोत्र नक्की वाचावे, त्यांना खूप चांगला गुण येईल असे सांगितले जाते. शिवतांडव स्तोत्र हा भगवान शिवांना, भगवान महादेवांना प्रसन्न करणारा अत्यंत महाशक्तिशाली असं स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने भगवान शिव तुम्हाला तुमची इच्छापूर्तीचे वरदान देतात. जरी तुम्ही सकाम इच्छा किंवा निष्काम इच्छेने सुद्धा ही शिवतांडव स्तोत्राचे पठण रोज करावे असे मी तुम्हाला विनंती करते. सध्या श्रावण महिन्यात आहे, श्रावण महिन्यामध्ये तर शिवतांडव स्तोत्र तर रोज पठण कराच, परंतु कायम शिवतांडव स्तोत्राचे पठण हे भक्तगणांनी करावे, यामध्ये त्यांचे फायद्याच आहे. मी स्वतः रोज भगवान शंकरांच्या सेवेसाठी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान शिवतांडव स्तोत्र आणि कालभैरव अष्टक हे कंपल्सरी न चुकता वाचत असते, पठण करत असते. अर्थातच मासिक धर्माचा कालखंड सोडून बाकीच्या कालखंडामध्ये कंपल्सरी डेली सर्वांनी या स्तोत्राचे पठण करावे. खूप अत्यंत लाभदायी असे हे पठण स्तोत्र आहे. आणि ज्यावेळेस आपण हे स्तोत्र पठण करतो, आपल्या अंगात एक स्फूर्ती जागल्याची, आपल्याला जागी झाल्याची आपल्याला अनुभूती येते. आणि शेवटी शेवटी तर अक्षरशः आपण खूप भक्तिभावाने जर ही स्तोत्र पठण केले तर आपल्याला आपल्या समोर, अक्षरशः आपल्या समोर पर्वतावर, आसनावर भगवान शिव आणि पार्वती यांचे दर्शन होते आणि त्यांच्यापर्यंत आपले जे आर्त हाक आहे ती पोहोचत असल्याची जाणवते आणि अशा प्रचंड अशा पॉझिटिव्ह लहरी तुमच्या आसपास तुम्हाला जाणवतील.
भक्तिभावाने केलेल्या त्या स्तोत्र पठणामुळे जी काही अनुभूती होते, बाकी तर धनसंपत्ती तर झालं, पण आत्मिक शांतता जे भेटते तर त्याचे शब्दामध्ये वर्णन करणे अगदी कठीण आहे. ती अनुभूती जी आहे तुम्ही स्वतः अनुभवावी तरच तुम्हाला ते लक्षात येईल. काही जणांना वाटतं की शिव तांडव स्तोत्र पठण करणे अवघड आहे किंवा आपल्याला जमणार नाही, कसं होईल, अजिबात त्याची चिंता करू नका. या ठिकाणी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलमध्ये मी शिवतांडव स्तोत्र अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी त्या शिवतांडव स्तोत्राचे लेखन काम केलेले आहे आणि ते दररोज शॉर्ट्सद्वारे, यूट्यूब शॉर्ट्सद्वारे भक्तगणांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करत आहे. तर तुम्ही यूट्यूब शॉर्ट्समध्ये जाऊन, माझ्या चॅनलमध्ये यूट्यूब शॉर्टमध्ये जाऊन ते जे शिवतांडव स्तोत्र श्लोक प्रत्येक दिवशी एक एक श्लोक मी तिथे अपलोड करत आहे. तुम्ही अक्षरशः वही पेन घ्या, वही पेन घेऊन त्यामध्ये तुमच्याकडे लिहून काढा पाहिजे असेल तर, आणि विश्वास ठेवा, ज्यावेळेस तुमच्याकडे पूर्ण श्लोक लिहून होईल आणि तुम्ही ते पठण कराल त्यावेळेस तुम्हाला ते अजिबात अवघड तर वाटणार नाहीच आणि तुमचा आणि भगवान शंकराचा जे कनेक्शन बनेल, जे तुम्हाला अनुभूती भेटेल, त्यात शब्दात उल्लेख करता येणार नाही अशी अनुभूती असणार आहे. आणि जर तुम्हाला तसे जाणवले तर तुमच्या एवढे भाग्यवान कुणी नाही. विश्वास ठेवा, सगळ्यात महाशक्तिशाली स्तोत्र आहे हा शिवतांडव स्तोत्र. तर नक्कीच तुम्ही सगळेजण हे शिवतांडव स्तोत्र कायम श्रावण महिना सोमवार तर आहेच आहे, तर 12 महिने संध्याकाळी पठण करावे. नाही जमले तर ॲटलिस्ट हा श्रावण महिना किंवा सोमवारी तरी नक्कीच नक्कीच पठण करा. ही माझी कळकळीची विनंती आहे तुम्हा सगळ्यांना. भगवान शिव भोलेबाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण करो, सगळ्यांना सुखी ठेवो ही मी विनंती करते. आणि झालेली सेवा भगवान शिवशंकराच्या, स्वामी समर्थांच्या, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते.
हर हर महादेव. चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे शिवतांडव स्तोत्राचे लिखाण केलेले आहे त्याचे लिंक्स शेअर करते, तर ते नक्की तुम्ही पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.